काही आईवडिलांना सवय असती की आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याचं मुलं असतात ना, त्या मुलांची बराबरी आपल्या मुलांबरोबर करणार आणि त्या मुलांसमोर आपल्या मुलाचा कमीपणा करून बोलणार, खाली पाडून बोलणार की बघ त्या शेजारच्या मुलाने किती परीक्षेत मार्क्स घेतले, त्याला किती काम होतं, त्याच्या आईबापाची परिस्थिती गरीब असताना तो मुलगा बघ किती शिकला, तुला कुठं आम्ही कमी पडलोत रे, पण तुझा काही उपयोग नाही रे, तुला आम्ही जन्माला घालूनच चूक केली, तू काही कामाचा नाहीच, तू असून वळिंबा नसून खोळंबाईच, नुसता तू खातो आणि निवांत राहतो. परत दुसरा एखादा मुलगा कमवत असला तर बघ तो मुलगा किती कमवतो, घरी देतो, पण तू काही कमवत नाही, काय नाही, तू नुसता आयुषमध्येच फिरतोच. असं तुम्ही तुमच्या मुलाला शेजारच्या किंवा पाहुणे रावळीतल्या मुलांची बराबरी करून तुम्ही स्वतःच्या मुलाला कमीपणा दाखवताय, ज्याला तुम्ही जन्म देऊन आतापर्यंत सांभाळलं, मोठं केलं. आता मला सांगा, तुमचा मुलगा गरीब आहे, चांगला आहे, स्वभावानं चांगला आहे म्हणून तो गप्पही तुमचे सगळे शब्द ऐकतो का? तर त्याला कुठंतरी वाटतं की बाबा हे आपले वडील आहेत, आपण नको बोलायला. पण जर का तो तुमचा मुलगा उद्या जर तुम्हाला असं बोलला तर की बघा पप्पा, ती शेजारचे मुलाचे पप्पा त्याला किती आईस चैन करतात, त्याला किती पुरवतात, त्या शेजारच्या मुलाच्या पप्पानं त्याला गाडी घेऊन दिली, तुम्ही काय केलं आमच्यासाठी, काही उपयोग नाही हो तुमचा, तुम्ही आम्हाला फक्त जन्म देऊनच बाजूला झालेत. बघा त्या शेजारच्या मुलाचे पप्पा किती चांगले आहेत, ते किती त्याचे लाड करतात, तो मागल ते आणून देतात. हाच जर तुमचा मुलगा तुमच्याशी बोलला तर तुमच्या किती जीवाला लागल ना, किती वाईट वाटेल ना. मग तुम्ही स्वतःच्या मुलाला जेव्हा शेजारच्या मुलाचं कौतुक करताय आणि स्वतःच्या मुलाला खाली पाडून बोलताय, कमीपणा करून बोलताय, तेव्हा त्याला किती वाईट वाटत असेल हा तुम्ही कधी विचार केला का? मान्य आहे ना, तुमचा मुलगा कुठल्या तरी गुणात कमी असेल, त्याची बुद्धी चालत नसेल किंवा तो चांगला कमवू शकत नसेल, त्याच्या कार्याला कुठं यश येत नसेल, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा. त्याची कला, त्याच्या अंगात कोणती कला आहे ही ओळखा आणि त्या कलेनुसार त्याला मार्गदर्शन करा, त्याला पुढं जायला सपोर्ट करा. कारण सगळ्या दुनियेनं जरी सपोर्ट केला आणि त्याच्या घरातून आई वडीलच जर त्याला घालून पाडून बोलत असले ना, तर ती मुलगा कधीच पुढं जाणार नाही, त्याला कुठल्याच कामात यश येणार नाही. कारण आई वडील हे देवाचं रूप असतात. सगळी दुनिया विरोधात जाऊ द्या, पण त्या मुलाचे आई वडील जर त्याच्या सोबत असले ना, तर तो मुलगा यशाच्या मार्गावर गेल्याशिवाय राहणार नाही, यशाचं उंच शिखर गाठल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही तसं नाही करता, तुम्ही काय करताय, त्या शेजारीच्या मुलांचं म्हणा किंवा पाहुणे रावळेच्या मुलांचं म्हणा किंवा अनेक तुमच्या मित्रांच्या मुलाचं कौतुक करताय आणि स्वतःच्या मुलाचा कमीपणा करताय. म्हणून एक वेळा तरी हा विचार करा, हीच पद्धत जर तुमच्या मुलानं वापरली की बघा ती शेजारचे पप्पा किती चांगले आहेत शेजारच्या मुलाचे, बघा त्या शेजारच्या मुलाला हे आणून देतात, बघा त्या शेजारच्या मुलाला ते आणून देतात, तुमचा काही उपयोगच नाही.
तर जसं तुमच्या जीवाला लागल ना, तसंच मग त्याच्या जीवाला किती लागत असेल, तुम्ही हा कधी विचार केला का? नाहीत ना करत. कसं असतं, प्रत्येक मुलगा यशस्वी होतो आयुष्यात असं नाही हो, पण त्याला सपोर्ट करणं हे आईवडिलांचं काम आहे. मी म्हणत नाही तुम्ही तुमच्या मुलाला बिघडवा, आणि उलट तुम्ही त्याला असं सारखं घालून पाडून बोलायले, टोकून बोलायले, तर नक्कीच तुमचा मुलगा बिघडल्याशिवाय राहणार नाही. कारण तो एकच विचार करेल, मी किती जरी मेहनत केली, मी किती जरी कष्ट केलं आणि मी किती जरी प्रयत्न केले तरी माझे आईवडील नेहमी माझा अपमानच करतात. काय उपयोग आहे मग माझा, मी म्हणजे किती जरी प्रयत्न केले तर, नाही केलेलंच परवडलं की. नेहमी त्यांना इतरांच्या लेकरांचंच कौतुक राहतं, पण माझं कधी.